गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. तर फ्रेंड्स, आता आम्ही गणपती बाप्पाचं घेऊन चाललो आहोत विसर्जनासाठी. पप्पाने कॅमेरा धरला आहे. आता माझे मिस्टर हाय करत आहे सर्वांना. तर आता गणपती बाप्पा मोरयाचा. तर आता गणपतीच्या विसर्जनाला गणपतीला घेतला आहे. तर आता निघले आहे तर पप्पा आणि माझे मिस्टर बाहेर होते आद्विकला घेऊन. आद्विक पण येणार होता आज आमच्या संग. मी, आद्विक, आई, पप्पा आम्ही सर्वच चाललो होतो विसर्जनाला. हे दोघं पुढे चालले होते, आम्ही दोघी मागं होतो. खाली कारमध्ये डेकोरेशन मस्त केलं होतं फ्रेंड्स.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. आता पप्पा आणि माझे मिस्टर, आई मागच राहिल्या होत्या फ्रेंड्स. तर आता मी आणि माझे मिस्टर, पप्पा, मी आलो आहोत. आद्विक, हे बघा फ्रेंड्स, कारचं डेकोरेशन कसं केलं आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसं झालं कसं नाही. हे बघा फ्रेंड्स, माझे मिस्टर कसे बसले आहेत, मी बसली आहे आणि पुढे आद्विक आणि आई बसले येत आहे. कारमधला व्हिडिओ आहे फ्रेंड्स, सेल्फी स्टिकने व्हिडिओ घेत होतो मी. हे व्हिडिओ हातानेच घेतला आहे. तर आम्ही आता गलीच्या बाहेर निघालो आहोत. हे तर आम्ही इथं गल्लीच्या मेन रोडवर आलो आहोत. आता मेन रोडला चाललो आहोत.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आला रे आला.
मोरया. लवकर या. गणपती आला. तर मेन रोड आला आहे फ्रेंड्स. तर हनुमान टेम्पल आहे आमच्या तिथले. हे गणपती नाचत आहे फ्रेंड्स. तिथं पण गणपती विसर्जनाला चालले होते. दुसरा गणपती फ्रेंड्स, हे पण गणपती विसर्जनाला जात आहे.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. हे बघा माझे मिस्टर, मी मागं बसली फ्रेंड्स, डबल मागं येऊन बसली होती. हे सेल्फी स्टिकने व्हिडिओ घेतला. बघा आमचा गणपती कसा दिसत आहे. हे इथं पण फ्रेंड्स नाचत होते. इथं पण गणपती बाप्पाचं विसर्जन होतं.
हे बघा फ्रेंड्स, आम्ही सेल्फी स्टिकनं घेतलेला व्हिडिओ कसा आला आहे ते सांगा कमेंटमध्ये. इथं पण नाचत आहेत फ्रेंड्स, तिथं पण गणपती विसर्जनासाठीच आहेत.
Twinkle twinkle little star, Ganpati Bappa superstar.
इथे ट्रॅफिक होती फ्रेंड्स, बघा किती ट्रॅफिक आहे. तर आम्ही आता ट्रॅफिकच्या बाहेर निघलो आहोत, आता पुढे चाललो आहोत. आम्ही गणपती विसर्जनासाठी इंजापूरला चाललो आहोत. बघा अजून एक बार व्हिडिओ घेतला. सेल्फी स्टिकने व्हिडिओ घ्यायला आवडत होतं फ्रेंड्स मला. आम्ही एक दोन सेल्फी पण काढले आहेत.
जय बोलो गणेश महाराज की
जय. आम्ही आता इथं आलो आहोत फ्रेंड्स. तर पप्पा तिथं पण गणपती विसर्जनासाठी आले आहेत फ्रेंड्स लोक. आम्हाला गाडी खालून घ्यायची होती, पण माझ्या मिस्टरांनी गाडी भरून घ्या सांगितली पप्पाला. आणि नंतर आम्ही गाडीत बसून डबल खाली उतरलो फ्रेंड्स. तर ती लेडीज पोलीस नाव नंबर ते लिहून घेत होती. व्हिडिओ चालूच होता फ्रेंड्स, मला काय माहीत नव्हतं, त्यामुळं पायाचेच व्हिडिओ आले तर. आणि नंतर मी पाहत होते, तर व्हिडिओ चालूच होता फ्रेंड्स. आता इथं कापूर लावून गणपतीसाठी नारळ फोडत होते. तर आता कापूर लावून ओवाळत आहेत गणपतीला. गणपती बाप्पा आज आपल्याला सोडून त्याच्या गावाकडे चालले आहेत. 10 दिवस आमच्या इथे तर 9 दिवसासाठीच राहिले होते गणपती बाप्पा. तुमच्या इथे किती दिवसासाठी आहेत ते कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स.
विसर्जनासाठी ती लोक नेतात फ्रेंड्स, आपल्याला जायचं जमत नाही. तिथं पोलीस पण होती. तर आता इथं आरती काढून घेत आहेत.
जय बोलो गणेश महाराज की मोरया.
जय. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आता ते नेत आहे फ्रेंड्स गणपती विसर्जनासाठी.
लवकर या. मोरया. लवकर या.
बाय बाय गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे.
मोरया. लवकर या. जय बोलो गणेश महाराज की
जय. हे सर्वजण गणपती विसर्जनासाठी चालले होते आणि आद्विक कारमध्ये बसून होते. इकडं पप्पा मोदक वाटत होते. तिथली लेडीज आहे फ्रेंड्स ती, त्यांना खूप मोदक आवडले होते. इकडं पुरणाचे मोदकं खायला खूप आवडते, पुरणच आवडते फ्रेंड्स इकडे सर्वांना. बघा फ्रेंड्स किती पाणी आहे. पप्पा मोदक वाटत चालले होते. इथं टेंट पण लावून होते पोलिसाचे, मेडिकलचे. ते तिथं पोलिसाचे आहे. ह्याच्यासमोर थोडे गेलं की तिथं मेडिकलचं टेंट आहे. ती बाई गाडी घेऊन थांबली होती मोदक खाण्यासाठी. गणपती बाबाचा प्रसाद. इथं लेडीजचं मेडिकल स्टँड होतं, टेंट होतं, सॉरी फ्रेंड्स. तर आम्ही आता घराकडे चाललो आहोत. मग आद्विक गाडीत बसून होता आईसोबत. तर आम्ही आता इंजापूरच्या रोडवरच आहोत फ्रेंड्स. गणपती बाप्पा त्याच्या गावी गेले, उदास झालं, घर सुनं सुनं वाटलं फ्रेंड्स. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये.